नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेटकरवाडी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. शेतीला हमीभाव नसल्याने शेती परवडत नाही, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. या कर्जाच्या विळख्याने अनेक आत्महत्या कराव्या लागल्या. आता येणाऱ्या काळात लाखो रुपये कर्ज काढून गाई म्हशी खरेदी केल्या आहेत. दर पडल्याने व पशुखाद्य चारा यांचा दर वाढल्याने दुग्ध व्यवसाय परवडेना, त्यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. अशा कर्जबाजारी शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतील याची गंभीर दखल शासनाने घ्यावी. शासनाच्या अहवालाप्रमाणे उत्पादन खर्च धरून गाईच्या दुधाला 42 व म्हशीच्या दुधाला 65 रुपये भाव द्यावा. या मागणीसाठी उद्या मेटकरवाडी फाटा येथे दूध दर वाढीसाठी दुधाचे टँकर अडवून ठेवणार आहे. इतर वाहतूक चालू राहील, दुधाचे टँकर वाहतूक करू देणार नाही. वरील मागणीसाठी आज मेटकरवाडी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले. शेतकरी पुत्र ऋषिकेश दिगंबर साळुंके, उपस्थित शेतकरी बांधव सुखदेव माळी, प्रकाश गायकवाड, विजय कोळी, नवनाथ मेटकरी, सर्जेराव यमगर, विजय पाटील, सचिन देशमुख, आदिनाथ मेनकुदळे, शहाजी यमगर, गोरख कदम, बापूराव मंडले, अमित गिड्डे, ऋषिकेश पाटील, अंकुश पवार, रवी म्हमाने, मोहन मेटकरी, शिशिर माने आदी उपस्थित होते.
दुधाला भाव, दुधाला भाव, दूध दरवाढ, दूध दरवाढ. कोण म्हणतंय देत नाही?
शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. कोण म्हणतंय देत नाही?
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
विवाह मंगळसूत्र महोत्सव. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023.
नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू.